नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट, बालरंगभूमी व मालिका विश्वात उत्तुंग भरारी घेणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीने अल्पशा आजाराने या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण चित्रपटसृष्टी हादरलेली आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेत्री आणि बालरंगभूमीच्या विकासाला सर्वस्व वाहून देणाऱ्या अभिनेत्री sudha karmakar यांचे निधन झालेले आहे. अभिनेत्री sudha karmakar यांना विस्मरणाचा आणि शारीरिक व्याधीचा त्रास होता. बालरंगभूमीच्या कामानिमित्त त्यांना अमेरिकेत जायची संधी मिळाली. तेथेही त्यांनी अनेक बालनाट्याची निर्मिती देखील केली. सुधाताई या नात्याने अभिनेते विजय केंकरे यांच्या मावशी आहेत. त्यांनी सुधाताई करमरकर यांनी विकत घेतला न्याय, तो राजहंस एक, तुझ्या आहे तुजपाशी, पती गेले ग काठेवाडी, अश्रूची झाली फुले अशा अनेक नाटकांमधून विविध व्यक्तिरेखा साकारल्या. वाढत्या वयानुसार अनेक शारीरिक व्याधी त्यांना जडल्यानंतर त्यांच्या कामामध्ये खंड पडला होता. अशा दिग्गज अभिनेत्री sudha karmakar यांच्या जाण्याने त्यांचे कुटुंब, चाहता वर्ग व कलारसिक वर्ग पोरका झालेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री sudha karmakar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.